HBNC 6. गरोदरपणात धोक्याची लक्षणं. नमस्कार. गरोदर महिलांची आपण जबाबदारी घेतो, पण काही वेळा काही लक्षणं दिसली तर लगेच दवाखान्यात नेणं खूप गरजेचं असतं. चला, कोणती लक्षणं धोक्याची असतात ते पाहूयात. योनीमधून रक्त येणं. जर गरोदर स्त्रीच्या योनीतून रक्त येत असेल, थोडं का होईना, किंवा रक्ताच्या गाठी पडत असतील तर ते लक्ष द्यायचं लक्षण आहे. अशावेळी उशीर न करता लगेच तिला दवाखान्यात न्यायचं. पोटातलं बाळ हालायचं बंद होणं. बाळ लाथा मारतं, हालचाल करतं, पण जर 2-3 दिवस काहीच हालचाल जाणवली नाही किंवा पोट खूप दुखत असेल तर आपण तिला ताबडतोब डॉक्टरांकडे घेऊन जायचंय. डोकं खूप दुखणं, चक्कर येणं, धुसर दिसणं. जर गरोदर महिलेला सतत डोकं दुखत असेल, चक्कर येत असेल किंवा धुसर दिसत असेल तर हे धोक्याचं लक्षण आहे. अशावेळी तिला दवाखान्यात पाठवलं पाहिजे. हातापायावर किंवा चेहऱ्यावरती सूज येणे. जर तिचे हातपाय, चेहरा सुजले असतील आणि बोटाने दाबल्यानंतर खड्डा पडत असेल तर हेही काळजी करण्यासारखी गोष्ट आहे. अशावेळी तिला त्वरित उपचार मिळेल याची आपण दक्षता घ्यायची आहे. आकडी येणं म्हणजेच आपण म्हणतो फिट्स येणं. जर गरोदर स्त्रीला अचानक झटके यायला लागले, डोळे वर फिरले, तोंडाला फेस आला, शरीर आखडलं असेल तर तिला एक क्षणही घरी न ठेवता ताबडतोब दवाखान्यात न्यायचं आहे. ही 5 लक्षणं जर दिसली की वेळ न घालवता उद्या पाहू, थोडं बरं वाटेल असं करत थांबवायचं नाही. गरोदर महिलेला तातडीनं दवाखान्यात नेलं पाहिजे, तरच तिचं आणि बाळाचं दोघांचाही जीव वाचू शकतो. आपणच तिला मदत केली पाहिजे. वेळेवर उपचार मिळाले की आई आणि बाळ दोघेही सुरक्षित राहतात. चला, आपली जबाबदारी चोखपणे पार पाडूयात. धन्यवाद.